गेल्या 2 दिवसांपासून करमाळा तालुक्यामध्ये पावसाचा जोरदार असा तडाखा बसत आहे. रविवारी मध्यरात्रीनंतर कोर्टी परिसराला पावसाचा जोराचा तडाखा बसला आणि कोर्टीसह आजूबाजूच्या वाड्या वस्त्या या जलमय झाल्याचे दिसून आले होते. सोमवारी सकाळपासूनच कोर्टीसह आजूबाजूच्या परिसरामधील जनजीवन हे विस्कळीत झाल्याचे दृश्य समोर आलेले होते. कोर्टीकरांनी गेल्या अनेक वर्षांनंतर पहिल्यांदाच अशा प्रकारचा पावसाचा तडाखा अनुभवल्याचेही त्यानिमित्ताने समोर आले होते. कोर्टीतील ग्रामपंचायत कार्यालय हे पाण्याने पूर्णपणे वेढले गेले होते. याशिवाय अनेकांच्या घरांमध्ये, दुकानांमध्ये पाणी शिरल्याचेही त्या ठिकाणी दिसून आले होते. काही काळासाठी पुणे मार्गावरील वाहतूक ही बंद करण्यात आलेली होती. दरम्यान सोमवारी दुपारपर्यंत कोर्टी भागातील या जलमय स्थितीची चर्चा संपूर्ण तालुक्यामध्ये होत असतानाच सोमवारी सायंकाळनंतर करमाळा तालुक्याच्या पूर्व भागातून वाहत असणाऱ्या सीना नदीला आलेल्या जोराच्या पाण्याची चर्चा सुरू झाली. बीड अहिल्यानगर जिल्ह्यातून सीना नदी ही सोलापूर जिल्ह्यात प्रामुख्याने करमाळा तालुक्यातून प्रवेशित होत असते. अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळा भागातून करमाळा तालुक्यातील आळजापूर परिसरात सीना नदी ही सोलापूर जिल्ह्यात येते. दरम्यान त्यानंतर आळजापूर, खडकी, पोटेगाव, बिटरगाव, तरडगाव, निलज, संगोबा, मिरगव्हाण अशा प्रकारे या नदीचा प्रवास हा सुरू होतो आणि त्यानंतर सीना नदी ही सीना कोळगाव धरणाला जाऊन मिळते. दरम्यान प्रामुख्याने कडा आष्टी परिसरामध्ये तुफानी असा पाऊस झाल्याच्या पार्श्वभूमीवर सीना नदीच्या पाणी प्रवाहात सोमवारी दुपारनंतरच्या वेळेमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्यात वाढ झाली. सायंकाळनंतर सीना नदीच्या पाण्यामध्ये वाढ होतच असताना करमाळा हद्दीतून सीना नदी जी वाहत आहे त्या ठिकाणची परिस्थिती पाहिली असता नदीच्या पात्राबाहेर पाणी जात असल्याचे दिसून आलेले होते. नदीलगतच्या शेतांमध्ये, घरांमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये हे पाणी शिरल्याचेही दिसून आले. दरम्यान मंगळवारी पहाटेपासूनच पाण्याचा प्रवाह हा जास्तच वाढल्याचे दिसून येत होते. या पार्श्वभूमीवर करमाळा आणि जामखेड दरम्यान आळजापूर येथे सीना नदीवर असलेला पूल, सदरचा पूल हा मोठ्या उंचीवर असून देखील त्या पुलाला खालील बाजूने पाणी चिटकल्याचे दिसून आले होते. तर त्याखालील सर्वच ठिकाणचे बंधारे हे पाण्याखाली गेले. यामध्ये महत्त्वाचा बंधारा असलेला संगोबा येथील बंधाराही पाण्याखाली गेला होता. या बंधाऱ्यावरील वाहतूक ही ठप्प झालेली दिसून आली. या पुलावरून पाणी वाहत असल्याचे दिसून येत होते, तर पाणी हे मंदिराच्या पायथ्यापर्यंत आल्याचेही जाणवत होते. एकूणच गेल्या 25 वर्षाहून अधिक काळापासून अशी पाणीस्थिती, पूरस्थिती या भागामध्ये निर्माण झाली नव्हती. मात्र यावेळी अशा प्रकारचे सीना नदीचे रौद्र रूप येथील नागरिकांनी अनुभवले आहे.
संगोबा बंधाऱ्यानजीक असणाऱ्या निलज या गावामध्ये तर अत्यंत अडचणीची परिस्थिती निर्माण झाली होती. सदर गावाचा इतर ठिकाणचा संपर्क तुटल्याचे जाणवले. मध्यरात्रीपासूनच निलज गाव हे पाण्याच्या विळख्यात अडकले होते. दरम्यानच्या काळामध्ये स्थानिक युवकांनी तेथील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवल्यामुळे इतर कोणती हानी झाली नाही. मात्र निलजकरांच्या घरांमध्ये पाणी शिरल्याचे जाणवत होते. तेथील शाळेला देखील पाण्याने वेढा टाकल्याचे दिसून आले. सकाळी उशिरापर्यंत हीच परिस्थिती कायम होती. संगोबा बंधाऱ्यावरील पूल हा सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यालाही जोडतो. याशिवाय संगोबा बंधाऱ्याच्या पूर्व भागामध्ये करमाळा तालुक्यातीलही काही गावे आहेत. त्या गावांचा करमाळ्याशी असणारा संपर्क तुटल्याचे जाणवले. सीना नदीने रौद्ररूप धारण केल्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये चिंता वाढल्याचेही दिसून येत आहे. पाहावे तिकडे पाणीच पाणी अशी परिस्थिती सध्या करमाळा तालुक्याच्या सीना नदी परिसरामध्ये निर्माण झालेली आहे. या पार्श्वभूमीवर तहसील व पोलीस प्रशासनाच्या वतीने नागरिकांनी सतर्क राहण्याचा आणि सावध राहण्याचा तसेच काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. सध्या करमाळा तालुक्याच्या पश्चिमेला असलेले उजनी धरण हे हाऊसफुल झालेले आहे. याशिवाय पूर्वेकडे असलेले सीना कोळगाव धरणही हाऊसफुल आहे. तर तालुक्यातील सर्वात मोठा तलाव असलेला मांगी तलावही ओव्हरफ्लो झालेला आहे. याशिवाय वीट, राजुरी येथील तलावातील सांडवेही वाहू लागल्याचे चित्र आहे. तालुक्यातील विविध नद्या, ओढे, नाले हे सध्या ओसंडून वाहत असल्याचे वस्तुस्थिती आहे. त्यामुळेच सध्या सर्वत्र पाणीच पाणी ही परिस्थिती आहे. ऊस, तूर, मका, कांदा या पिकांचे नुकसान होताना दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरीही चिंताग्रस्त झालेले आहेत. भाजीपाला पिके, फळबागा यांनाही या पावसाचा तडाखा बसल्याचे दिसून आलेले आहे. एकूणच सध्या करमाळा तालुक्याच्या विविध भागामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे.